या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. सलग 33 फ्लॉप तर एकूण 180 फ्लॉप सिनेमे देणारा बॉलिवूड अभिनेता 400 कोटी रुपयांच्या संपत्तीचा आहे मालक. चित्रपट फ्लॉप होईल की हिट हे प्रेक्षक ठरवतात. दरवर्षी अनेक चित्रपट रिलीज होतात. त्यातले काही गाजतात तर काही चित्रपट केव्हा रिलीज होतात आणि गाशा गुंडाळतात हे कळतही नाही. एका बॉलिवूड स्टारने त्याच्या करिअरमध्ये तब्बल 180 फ्लॉप चित्रपट दिले होते. करिअरमध्ये इतके फ्लॉप चित्रपट देणारा हा सुपरस्टार आजही सिनेसृष्टीत सक्रिय आहे. या स्टारची गणना 80च्या दशकात अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, विनोद खन्ना आणि राजेश खन्ना यांसारख्या सुपरस्टार्समध्ये व्हायची. प्रचंड संघर्ष केल्यानंतर सिनेसृष्टीत या अभिनेत्याला यश मिळालं. चित्रपटाच्या खूप ऑफर आल्या. अभिनेत्याने चित्रपटही केलं, पण त्यातले अनेक फ्लॉप ठरले होते. करिअरमध्ये इतके फ्लॉप चित्रपट देणाऱ्या अभिनेत्याचं नाव आहे मिथुन चक्रवर्ती. होय, मिथुन यांनी त्यांच्या 47 वर्षांच्या करिअरमध्ये 180 फ्लॉप चित्रपट दिले. त्यांनी स्वतःचे 200 चित्रपट पाहिलेच नसल्याचं म्हटलं जातं. मिथुन चक्रवर्ती यांनी इतके फ्लॉप चित्रपट दिले असले तरी त्यांच्या हिट चित्रपटांची संख्याही मोठी आहे. मिथुनदा दरवर्षी एक डझनपेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम करायचे. एक वेळ अशी आली होती की मिथुन यांनी सलग 33 फ्लॉप चित्रपटांमध्ये काम केलं होतं. 1989 साली तर वर्षभरात त्यांनी तब्बल 19 चित्रपट केले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत 270हून अधिक चित्रपटांमध्ये अभिनय केला. त्यापैकी 180 चित्रपट फ्लॉप आहेत. त्या यादीत त्यांच्यानंतर जितेंद्र यांचा नंबर लागतो. जितेंद्र यांच्या नावावर 101 फ्लॉप चित्रपट आहेत. मी 370हून अधिक चित्रपट केले आहेत. त्यापैकी जवळपास 200 चित्रपट मी आजपर्यंत पाहिलेलेही नाहीत. मी सर्व चित्रपटांमध्ये पूर्ण प्रामाणिकपणे आणि मेहनतीनं काम केलं आहे, असं एका मुलाखतीत मिथुन चक्रवर्ती म्हणाले होते. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.